जरासं पाणी टाकलंय, खाली तळाला लागू नये म्हणून. आणि हे 1 लिटर दूध आहे. शाही सकट टाकते.
आदित्य पाटील 15 10 या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण निव्वळ दुधापासून बर्फी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर त्या अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट देखील करा. तर आम्ही हे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. 1 लिटर हे दूध आपण पूर्णतः आटवणार आहोत. खवा जो झाल्यानंतर आम्ही हा प्लेटीमध्ये हा काढून घेणार आहे. तर त्या अगोदर ह्या प्लेटीला आपण हा तूप लावून घेणार आहोत. पद्धतीने प्लेटला आपण हे तूप अगोदर लावून घ्यायचे. त्यामुळं आपला जो खवा जो आपण टाकणार आहे, त्याचा प्लेटीमध्ये काढणार आहे, तो जिकटत नाही म्हणजे प्लेटीला. आता तुम्ही बघू शकता, आता खवा तयार होत आलेला आहे. तर आपण या खव्यामध्ये आता साखर टाकणार आहोत, 1 वाटी साखर टाकणार आहोत. तर ह्यानंतर काय होतं की थोडं पाणी सुटेल या खव्याला साखर टाकल्यानंतर. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, असं अशा पद्धतीने हे असं ढवळून घ्यायचं.
खव्याला तूप सुटेपर्यंत आपण ह्या असंच पद्धतीने ढवळत राहायचं आहे.
घट्ट होईल.
हां, घट जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत असं ढवळतच राहायचं आहे त्याला. बघू शकता असं खवा जरा असा आता जरा घट्ट होत आलेला आहे. थांब.
असं म्हण.
बघा, दाणेदार असं आपला खवा बनवून तयार आहे.
हो. झालेलं आहे. आता त्याची बर्फी बनवूया थोड्या.
तर आता आपण या खव्याची बर्फी बनवणार आहोत.
तेल सुटलं, हे बघ, तूप सुटलं म्हणून दाखव. हे बघ, तूप सुटले ते.
बघू शकता ह्या खव्याला आता कशा प्रकारे तूप सुटलेलं आहे. आता खवा आपण असा ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्या अगोदर या प्लेटला तुम्ही तूप लावलं पाहिजे. सुटलेलं आहे. तर ह्या जी वाटी आत्यांच्या हातात, त्या वाटीला पण मागच्याच बाजूने आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि मग ती वाटी त्या जो खवा आहे त्या खव्याला लेवल करून घ्यायची या वाटीनं. असं थोडा वेळ थंड झाल्यानंतर हे जे स्लाईस पाडून घ्यायचे, म्हणजे त्या खव्याला आपण स्लाईस मारून घेऊया.
फार गरम असतानाच हे करायचं, म्हणजे स्लाईस पाडून घ्यायच्या. तर आता तुम्ही बघू शकता आपली मीठ दूध दूध निव्वळ दुधापासून बनवलेली मिठाई बनवून तयार आहे. तर ही रेसिपी आवडल्यास आदित्य पाटील 1510 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा आणि कमेंट देखील आवर्जून करा. आणि ही रेसिपी आवडली का हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा आणि धन्यवाद.